नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललेलो आहे पिंपळवंडी म्हणजे अंमळनेरला टायपिंगसाठी. तर बघू शकता नदीला पाणी लय मोठं आहे, तर बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. बघू शकता रात्री पुलावून पाणी गेलंय, पूल हा पूर्ण स्वच्छ झाला, बघू शकता स्वच्छ झाला आहे. आणि हे कुत्रं आता पाण्यात पोहत होतं, खूप पाणी, पाणीच पाणी. त्या दिवशी तर ते पलीकडले जे दगड दिसतात का, हे पूर्ण इथपर्यंत उघडं झालं, ते तर वाढलंय म्हणायचं. तर चाललो होतो आता टायपिंगसाठी, तर चला. सुळवस्ती. तर आपण आपल्याला ह्या रस्त्याने, तर चलो. तर बघू शकता आपलं पोपटी गाव आहे. बघू शकता पांढऱ्या झरीत फुलं येतं, सेम टू सेम मोगऱ्यासारखा वास येतोय. चला आता त्या 5 मग काय अंमळनेरमध्ये आलो, टायपिंगला गेलोय. आता टायपिंगवरूनच आलोय, बस आलेली आहे, तर आपण चाललेलो इथं पिंपळवंडीच्या दिशेने. तर चला. हे आपल्या वस्तीवरील अमोल सुळ यांचं गॅरेज आहे. गोटो आला होता इकडं जे इकडे, तर आप येतोय, आपण जाणार आहे. तर आता दिवस मावळायला आहे, तर आता आपण पिंपळवंडीहून घरी आलो आहे. तर किराणा सामान घेतलं आणि आलो घरी. तर आता वाजून गेले 6 वाजून गेले, 6:30 वाजत आले. तर आज आहे तुळशीचं लग्न, तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे. बघू शकता फुलं बिलं ही झालेली इथं. तर आता आलेले इथं. तर आता तुळशीचं लग्न लागलेलं आहे आणि आता तुळशी आपापल्या घरी निघाल्या. तर एवढे मेंबर होते लग्न लावायला उचला. तर आता तुळस नांदायला चालली आहे, ही गेली इथं नांदायला, आता ही चालली तिच्या घरी नांदायला.